बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं. जय बाळूमामा. आज आपण बघू शकतोय की कुंभारगाव या ठिकाणी, म्हणजे इंदापूर तालुका कुंभारगाव या ठिकाणी संत सद्गुरू श्री बाळूमामा मंदिर कुंभारगाव या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणी साक्षात भगवंत अवतरलेले आहेत, म्हणजे माझा जगाचा मालक बाळूमामा या ठिकाणी अवतरलेला आहे. तर आपलं ज्यांच्या सानिध्यातनं सेवा घडती असे उत्तम पुजारी आहेत. आज त्यांच्यातर्फे मामांची सेवा घडते. उत्तम पुजारी यांच्यामुळं आम्हाला मामा कळाले, ज्यांना मामा कळाले त्यांना देव कळाला असं आपण नक्कीच म्हणूया. आणि जास्त काही बोलत बसत नाही, तुम्हाला थोडीशी एक माहिती सांगतो. आज या ठिकाणी या ताई आहेत. आज बोलू वाटत नाही मला, बोलायची ताकद नाही तेवढी, पण तरी सुद्धा मामांचा आशीर्वाद घेऊन बोलतो. या ताईंना कॅन्सर सारखा आजार झाला होता. अक्षरशः त्या आजारातून जर मुक्तता मिळाली असेल तर ती फक्त माझ्या बाळूमामाच्या भंडारामुळे आणि बाळूमामाच्या ताकदीमुळे मिळाली. आज ती ताई आपल्या समोर धडधाकट आणि हसतमुख आहे. तीच ताई याच मामांच्या दरबारामध्ये रडत लोळत आहे, हसत खेळत आहे. हीच तर माझ्या बाळूमामांची मोठी लीला आहे. तसेच आज या दादांना पण काहीतरी आजार होता. आज तो आजार मला माहित नाही, पण तरी सुद्धा म्हणतो, आज त्या दादांचा आजार पूर्णपणे मुक्त झालाय. आज अमावस्येनिमित्त त्या दादांनी माझ्या बाळूमामाच्या दरबारामध्ये मोठा असा भंडारा उधळण कार्यक्रम केलाय आणि मोठा असा भंडारा घातलाय. तर सर्व भाविक भक्तांना फक्त एवढंच विनंती आहे की तुम्ही फक्त माझ्या देवाला, जगाच्या मालकाला, बाळूमामांना माझा देव म्हणा, माझा बाळूमामा म्हणा, नक्कीच देव तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहत नाही. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, जय बाळूमामा.